Emotional freedom technique. जेव्हा आपण सतत सतत जे विचार करतो त्यातून जे इमोशन्स तयार होतात ते आपले नाड्या शिरांमध्ये जाऊन स्टक होतात आणि हळूहळू प्रॉब्लेम्स तयार होतात जे आपल्याला आउटर वर्ल्ड्समध्ये दिसायला लागतात. म्हणजे काय, तर फायनान्स रिलेटेड इश्यू, करिअरमध्ये issue, health related issue, relationship related issue. मग हे कसे तयार होतात? पहिले आपण सतत जे इमोशन्स तयार करतो आणि नंतर आपण त्याच रिलेटेड गोष्टी अट्रॅक्ट करतो. आणि इमोशन फ्रीडम टेक्निक ही आपल्याला काय सांगते की जे इमोशन तुमच्या बॉडीमध्ये स्टक झाले त्याला आपण जेव्हा टॅप करतो, काही मेरिडियन पॉईंट्स सांगितले आहेत, त्या मेरिडियन पॉईंट्सला आपण जेव्हा टॅप करतो तेव्हा तिथे असलेले इमोशन हळूहळू हील व्हायला लागतात. ॲक्युप्रेशरमध्ये जसं आपण बघतो तर काही पॉईंट्स प्रेस करतात, हां, तसं जेव्हा आपण हे इमोशन साचवून ठेवतो तेव्हा हे ब्लॉकेजेस जे तयार होतात आणि ते जेव्हा आपण टॅपिंग करतो तेव्हा ते रिलीफ होतं. आपण खूपशा गोष्टी कळत न कळत आपण घेत असतो. मग ते कोणतेही विचार असेल, आपण एखादा TV बघतोय, तिथून एखादे इमोशन आपल्याला तयार होते, खूप वाईट वाटतं, कोणतीही इमोशन असेल, मग ते आपण आपल्या बॉडीमध्ये घेत असतो. कोणी काय बोललं तर ते घेत असतो. अजून रस्त्यातून जाताना तुमच्या डोळ्यांनी जे दिसेल तिथून काही इमोशन्स घेत असतात. कोणत्याही पद्धतीने आपण हे विचारांच्या माध्यमातून हे इमोशन्स तयार करत असतो. म्हणजे काय, एक उदाहरण दिलं तर तुम्हाला आत्ता सांगितलं की तुम्हाला जो ज्या जीवनातला आनंदाचा क्षण आहे तो आठवा, डोळे बंद करा आणि तर तुमच्या चेहऱ्यावर आपसुकच खुशी निर्माण होते. आणि दुःखाचा प्रसंग सांगितला तर दुःख म्हणजे काय, ते इमोशन अजूनही आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्यामध्ये आहेत म्हणून ते ट्रिगर होत आहे, है ना. तसंच प्रत्येक इमोशन्स, तुम्ही एखादी गोष्ट जी 5 वर्षापूर्वी झाली आहे आणि ती सुद्धा तुम्ही जेव्हा जेव्हा आठवताय तेव्हा तेव्हा ते इमोशन्स नव्याने तयार करताय, म्हणजे काय, ब्लॉकेजेस तयार करताय इमोशनचे. आणि ह्या ज्या आपल्याला सांगितल्या गेलेल्या आहेत की टॅपिंग केल्याने ते इमोशन्स रिलीफ होतात. मग त्यामध्ये त्यांनी काही मेरिडियन्स पॉईंट्स सांगितले. मग ते कोणते आहेत? पहिला पॉईंट आहे, आपल्याला इथे हलक्या हाताने टॅप करायचं. हां, हा एक पहिला पॉईंट आहे. सेकंड पॉईंट आहे, आयब्रो जिथून स्टार्ट होते, आयब्रो जिथून स्टार्ट होते तिथे असं हलक्या हाताने टॅप करायचे. थर्ड पॉईंट आहे, आयब्रो इथे संपते, तर इथे टॅप करायचे. फोर्थ पॉईंट आहे, डोळ्याच्या खाली इथे हार्ड लागतं आपल्याला, इथे टॅप करायचं एकदम हलक्या हाताने. ओठाच्या वरती, ओठाच्या खाली, हां, एक कॉलर बोन, इथे हाडं आहेत दोन, त्याच्यावर, हाताच्या खाली, या हाताच्या आणि डोक्यावर. तर असे हे 14 मेरिडियन पॉईंट्स आपल्याला सांगितले. आपण 9 मेरिडियन पॉईंट्सवर टॅप करून कोणतीही गोष्ट हील कशी करायची ते आत्ता बघणार आहोत. मग आता समजा कुणालाही एखाद्या भागावर जस्ट दुखतंय, आत्ता दुखतंय, किंवा आता माझं डोकं दुखायला लागलंय, आत्ता माझा हात दुखायला लागलाय, तर त्या भागावर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे आपलं, हां, आणि मेरिडियन पॉईंट्सवर टॅप करत म्हणायचं आहे. आपल्याला इमोशन्स कुठून आले आहेत हे नाही माहिती, आपल्याला काहीच माहिती नाही. तर आपण काय बोलणार आहोत, कळत नकळत ज्या काही इमोशन्स मी ह्या भागावर, तुमचा जो भाग दुखतोय, पेन होतोय, त्या भागावर लक्ष केंद्रित करून आपण म्हणतोय, ज्या काही इमोशन मी या भागावर साचवून ठेवल्या आहेत मी त्यांना रिलीफ करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी डोकं दुखतंय तर मी म्हणेन माझं लक्ष पूर्ण माझ्या डोक्याकडे आहे आणि मी म्हणेन की माझं हे डोकं दुखतंय, ज्या काही इमोशन मी स्टक केल्या आहेत मी त्यांना रिलीफ करते. आणि मग मी म्हणते relief, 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 relief. आता आपण बघितलं की जेव्हा आपण असा एक राऊंड करतो, हां, तेव्हा बऱ्यापैकी पेन जे आपल्याला दुखतंय इन्स्टंट आत्ता दुखायला सुरुवात झाली ते बऱ्यापैकी कमी होतं. कमीत कमी असे 3 राऊंड करायचे आपल्याला. मग हे कोणत्याही दुखण्यावर अशाही एरियावर आपल्याला इश्यू निर्माण झाला आहे त्यावर आपण हे करू शकतो. आता आपण हळूहळू ह्याची एक सिरीज तयार करतोय आणि प्रत्येक भागात आपण बघणार आहोत की हे प्रत्येक गोष्टीवर कसं काम करतं. तर हे कधी करायचं, तर तुम्ही हे कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वाटतं की मला आता खूप त्रास होतोय किंवा मला हे सहन होत नाही आहे, त्यावेळी तुम्ही हे इमोशन्स रिलीफ करू शकता. या इमोशन रिलीफची ही जी टेक्निक आहे त्यांनी आपल्याला कोणताही त्रास होत नाही. आणि जेव्हा तुम्ही हे डेली बेसवर करायला सुरुवात करता तेव्हा त्याचा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये खूप छान फरक जाणवायला लागतो. किंबहुना तुम्हाला स्वतःहून कळायला लागतं की काहीतरी चेंजेस पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात झाली आहे. का? तर कारण की आपण जे निगेटिव्ह इमोशन्स आपल्या बॉडीमध्ये साचवून ठेवलेले आहेत ते हळूहळू रिलीफ व्हायला लागतात, आपल्याला हलकं फील व्हायला लागतं. आणि अशा पद्धतीने ही Emotional Freedom Technique ही काम करते. खूप छान ह्याचे रिझल्ट आहेत. खरंच नक्की करा आणि आपल्या आता जी रेग्युलर सिरीज येणार आहे त्याला कनेक्ट करा.